पहा, अशा प्रकारे आपला masalebhat तयार झालेला आहे आणि याच्यामध्ये काय काय घातलं ते साहित्य पाहण्यासाठी तुम्ही पूर्णपणे व्हिडिओ पहा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नमस्कार, मी निकिता पिंगळे आणि तुमचं स्वागत आहे Nikitarecipe&vlogमध्ये. तर आता आज आपण भात बनवणार आहोत, vatanabhat, तर गावच्या पद्धतीप्रमाणे. तर त्यासाठी मी 2 बटाटे घेतलेले आहे, कांदा घेतलेला आहे, अर्धी वाटी वाटाणे घेतले आहे आणि ह्या वाटीच्याच मापाने 2 वाट्या मी तांदूळ घेतलेले आहे. तर हे तांदूळ बा असे जुने घेतलेले आहे आणि कोथिंबीर घेतलेली आहे, कढीपत्ता, जिरी अर्धा चमचा आणि हा कांदा मसाला अर्धा चमचा, गरम मसाला अर्धा चमचा आणि हे लाल तिखट आहे ना ते 1 चमचा आहे आणि थोडंसं मी खोबरं घेतलेलं आहे सुकं कापून आणि आलं घेतलेलं आहे, लसूण घेतलेलं आहे आणि हे तमालपत्र. आता मी हे बटाटा कापून थोडा पाण्यात टाकणार आहे आणि वाटाणा पण थोडा पाण्यात टाकणार आहे. तो फ्रीजमध्ये ठेवलेला होता त्यामुळे थोडं त्याला पाण्यातून धुवून घ्यायचं आहे. आणि तुम्ही पण असा भात बनवून पहा, masalebhat बनवून पहा. हे बघा, कांदा मी असाच कापून घेत आहे, एकदम बारीक कांदा कापत नाही आहे. असे मध्ये एक याला चीर पाडली की असं कापून घेते. एकदम बारीक नाहीच कापलं तरी चालेल, तो परतला जातो तेलामध्ये. आणि ह्याच्यामध्ये ना तुम्ही वाटाण्याच्या ऐवजी शेंगदाणे पण घालू शकता, तो पण भात खूप छान होतो. तर प्रत्येक वेळेला काही वाटाणे असतात असं नाही, शेंगदाणे पण वाटाण्याच्या ऐवजी घालू शकता. तर हे आलं लसूण मी बारीक करून घेणार आहे. मी आता कुकर तापायला ठेवलेला आहे आणि इथे मी 2-3 चमचे तेल घालून घेत आहे. आणि तेल तापलं ना की कांदा परतायला टाकायचा आहे. कांदा परतायला टाकला आता. याच्यामध्ये आलं लसूण चेचून घेतले ना, ते टेचून झालं ना ते याच्यात परतून घ्यायचं. थोडंसं लालसर होऊन द्यायचं, म्हणजे त्याची चव थोडी याच्यात चांगली उतरते. आणि हे वाटाणे घालून घ्यायचे.
आता यामध्ये खोबरं घालून घ्यायचं आहे, जिरी, गरम मसाला, हा कांदा मसाला आणि हे तमालपत्र असं तोडून टाकायचे, कढीपत्ता, बटाटे, आणि ही मिरची पावडर, आणि अर्धा चमचा हळद आणि मी थोडेसे शेंगदाणे पण घालून घेत आहे, तर भात छान होतो. आणि तांदूळ मी धुवून घेतलेले आहेत, आता हे तांदूळ घालून घेत आहे मी. तर हे सगळं मिश्रण आहे ना परतून घ्यायचं आहे छान, आणि छान असा सुगंध सुटलेला आहे भाताला. तर असं हा जो भात मी दाखवलेला आहे तो व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे तुम्ही असा भात बनवून बघा आणि कमेंट करून सांगा कसा झाला तो. तर छान असा सुगंध सुटलेला आहे, पण तुम्ही करून पाहाल तेव्हाच तुम्हाला माहीत होणार. तर व्हिडिओ पहा आणि लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर याला आता 2 ग्लास पाणी घालायचं आहे आणि 2 शिट्ट्या होऊन तिसऱ्या शिट्टीला बंद करायचं आहे. भात छान शिजतो. हे पहा, हा एक ग्लास आणि दुसरा ग्लास. तांदळाच्या वरती थोडं पाणी आलं ना की भात एकदम चिकट पण होत नाही आणि कच्चा पण राहत नाही. आणि जास्त पाणी घातलं तर मग चिकट होणार. किंवा जास्त शिजला गेल्यावर मग तो चवीला पण छान चांगला लागत नाही. आणि हा चमचाभर मीठ घालत आहे मी.
3 शिट्ट्या होऊ दिलं ना की भात चांगला शिजतो. हे पहा, भात आपला तयार झालेला आहे, masalebhat. आणि बघा किती छान झालेला आहे, कलर पण खूप छान आलेला आहे आणि सुटसुटीत झालेला आहे. हे बघा. मैत्रिणींनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनेलवरती भेट द्या.